फिटिंग चालली बघा, सगळं चाललं. फॅन हे बघा कसं केलं. आता फॅन कसा गरा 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 घुमतो. सगळं राडा काढला सगळा. इकडे इकडे बसव ना. काय झालंय प्रॉब्लेम?
बोर्ड काय नको चालू करू.
का?
थोडं हे.
हे बघा.
कसं काय नेमकं असं झालं? बोर्डमध्ये कुठं वायर वगैरे आहे का?
नाही तर हा पंखा चालू असेल माझ्या मते.
कोणता?
हा कसं झालं? नवीन चांगलं.
कंडेन्सर वगैरे उडला.
उडलाय का?
हा, जाळला ना तिकडे.
चेंज करावं लागेल आपल्याला.
हम्म.
तुमच्याकडे असेल ना कंडेन्सर?
हो.
हा.
हो.
म्हणजे तो आतला का फॅनच्या?
फिटिंग चालू आहे इकडं, लावलंय सगळं. तर फॅन फिटिंग चालली. इकडला बसवलाय पंखा, तुम्ही तर बघितलाय, छान बसवलाय. आणि आधी जो पंखा आणला ते काय झालं, खराब निघाला, तर लगेच जळाला तो. मग परत बदलला आणि आता परत दुसरा आणला.
तुझं आला?
हो बाळा, तुझा आला. आता तो दुसरा बसवला. आता हे दोन आणले होते, एक टीव्ही आणि दोन पंखे आणले होते.
मम्मी, मी कधी बघितलं नाही कधी फाटला.
तू नव्हती बाबू तेव्हा. तर चला आता सगळं आता भात टाकले पोरींना, अजून हे करायचंय, लादी पुसायची, लादी तशीच राहिली बाकी. आता आम्ही निवांत बसलोय.
ना मम्मी.
एखाद्या घरामध्ये काही काम चालू असलं ना तर सगळं तसंच राहतं काम. तर त्याच्यामुळं आता बसले निवांत, नाही तर माझी लादी कधीच पुसून झाली असती. पण हा पंखा पण एकदम फास्ट पळतोय, एकदम छान. आता काय मॅडम आले बरं का आता. प्रिशा बड्डे गर्ल आहे, तिला सगळ्यांनी शुभेच्छा द्या.
नाही, बर्थडे बॉय.
बड्डे बॉय कसं काय? ती बड्डे गर्ल आहे.
नाही, गर्ल नाही, बॉय आहे, बॉय. बॉय कट आहे ना.
होय Prishu.
Hello hello, birthday boy, gift काय आणायचं सांग मी मला, सांग गिफ्ट काय पाहिजे तुला? गिफ्ट काय पाहिजे? चॉकलेट.
चॉकलेट. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा.
मम्मी, संपली.
काय देऊ का? आईकडे देऊ का डाळ भात चारायला तुम्हाला? आईला विचार. आई, डाळ भात देऊ का यांना चारायला?
आता ताईन ते देते मच्छीचं कालवण. डाळ नाही पुरणार ना म्हणून आम्ही आणता अर्ध कालवण आणि अर्ध तळून घेणार आहे, म्हणजे पुरण. ते आले आता श्रीगोंद्यापर्यंत. हे खोबरं इथले लयच कडक असते, कापतच नाही. थोडं थोडंसं
हा, कापत नाही.
उन्हाने लय कडक होते.
वाळते.
श्रीगोंदा म्हणजे लवकरच येते लागत आहे.
आता येते एक तास नाही, मग शिकत आहे श्रीगोंदा. आता बिबटेवाडी, बिबटेवाडीतून अर्धा तास.
काय ग प्रिशा, हिला इथेच ठेवू प्रिशाला.
हा.
खेळ ती दादासोबत.
खेळ.
काय का नाही बा, आणि तू येऊ पण नको, लय परेशान करते काय.
मम्मी, तू काय आणणार?
मी चॉकलेटचा आनंद कडेवर घेऊन जायला आणि ते लय लांब होतं मग.
मम्मी, काय आणणार?
तुला चॉकलेट.
चॉकलेट केक आणि कॅडबरी.
कोणाला?
तुला चॉकलेट केक आणन ना.
आणि काय?
केक, अजून काही नाही.
केक.
येतं का आता? दाखवू का?
नाही ना.
केक.
तर का कालवण भात सगळं झालं. इकडं परत भात टाकलाय, इकडं पण हाय भात हाय, सगळं पातेलं भर आहे. पण म्हटलं कमीच पडलंच तर आपलं, आणि तसंच संध्याकाळी पण ठेवण उरलं तर. इकडं भाजी शिजती, इकडं कालवण, कालवण सॉरी भात शिजतो, इकडं मच्छी पण आपली तळून झालेली आहे. तर आता सगळं झालं, आता निवांत बसते, कारण आज बसायलाच भेटलं नाही. दिवसभर चाललंय काम. काम आवरलं की लगेच ते पंख्यावाल्यामध्ये आमचा टाईम वेस्ट गेला. परत मग परत हे स्वयंपाक, त्याच्यामुळे सगळंच हे झालं. आणि हा केक संपलेला आहे, आणलेला मुंबईवरून रवा केक संपलाय. जाऊ दे. तर चला आता बसते, कालवण दिसतो थोडा वेळ, तेवढाच आराम.
नमस्कार.
तिकडे प्रांजल का रसले? ए प्रांजलची गाय भेट घे बाबा.
प्रांजल वाट बघते.
ते तिकडे लगेच रुसलं.
Happy birthday.
Happy, अगं thank you बोल.
Thank you Vedu. दीदीला हा, म्हणूनच नाही दिलं तुला.
कैसी हुई जर्नी?
पहिलं पाणी दे.
पाणी ताण लागली असेल त्याला. आपला तो लुक. प्रेशा, तुला जेवायचं? सगळे बसले जेवायला.